सांगली संजयनगरचा कौल विकासासाठी, भाजपच्या विजयातून सांगलीच्या राजकारणाला नवी दिशा. संजयनगर प्रभाग क्रमांक अकरा हा केवळ महापालिका निवडणुकीपुरता मर्यादित नसून स्वाभिमान, विकास आणि सांगलीच्या भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवणारा निर्णायक प्रभाग ठरत असल्याचे प्रतिपादन भाजप नेत्या आणि SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री मदन पाटील यांनी केलं आहे. वसंतदादा साखर कारखान्यासमोरील जाहीर सभेत त्यांनी भाजपच्या चारही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केलं आहे. जयश्री पाटील यांनी म्हटलं आहे की विधानसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढल्यानंतर काँग्रेसकडून निलंबन झाले, मात्र त्या संघर्षात शेवटपर्यंत सोबत उभे राहिलेले कार्यकर्ते आणि नगरसेवक आज भाजपमध्ये ठामपणे कार्यरत आहेत आणि हीच खरी संघटनात्मक ताकद असून संजयनगरमध्ये बदलाची लाट स्पष्टपणे दिसते आहे. या प्रभागाचा विकास साधण्यासाठी भाजप हा सक्षम पर्याय आहे असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखाली सांगलीसाठी विविध विकास योजना जाहीर झाल्या असून त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी महापालिकेत भाजपला बळकट करणे आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. यावेळी पृथ्वीराज पवार यांनी कोल्हापूर विमानतळ, I T park यासारख्या प्रकल्पांमुळे संपूर्ण परिसराचा कायापालट होणार असल्याचे सांगत महापालिकेतील पहिला विजयाचा गुलाल संजय नगरमध्ये उधळला जाईल असा विश्वास व्यक्त केला. भाजप उमेदवार मनोज सरगर यांनी कोणावरही टीका न करता संजय नगरचा संक सर्वांगीण विकास हाच एकमेव अजेंडा असल्याचं सांगितलं आहे. प्रभाग अकरामधून भाजपाचा विजय निश्चित असल्याचं त्यांनी दावा केला आहे. या सभेला नीता केळकर, माजी महापौर कांचन कांबळे, संजय कांबळे, शुभांगी साळुंखे, सविता रुपनर, कृष्णा आलदर, महेश साळुंखे, माजी नगरसेवक शीतल पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
आता जर आपण बघितलं तर बराचसा कायापालट झालेला आहे आणि तिथला जो प्रभाग आहे तर संजय कांबळेंनी सांगितलं तर आता आरोग्य केंद्र झाले आणि त्याच्यातनं बावन्न हजार लोकांनी जवळजवळ त्याचा लाभ घेतलाय. कारण मी जाता येता नेहमी बघत असते, ते आरोग्य केंद्र नेहमी फुल असतं. तर आपले महापौर असतील तेव्हा तर त्यांनी सुद्धा अनेक कामं केली आहेत आणि आपल्याला माहितीच आहे की मनोज सरगर यांनी आता जे हनुमान मंदिर उभारलंय ते अत्यंत चांगल्या चांगलं आहे आणि एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून ते आपल्या सांगलीतलं एक जे चांगलं स्थान होणार आहे. आणि आपल्याला माहिती आहे की त्यांनी आता बरेच बरेच गोष्टी आपल्याला माहिती की ह्या प्रभागात होणार आहे. मला वाटतं हा प्रभाग हा एक नंबरचा प्रभाग होईल. त्यामुळे शिवसृष्टी असू दे किंवा डिजि डिजिटल शाळा असू दे किंवा आपल्याला बऱ्याचशा आता गोष्टी मनोजनी सांगितल्या, तर आपले हे चारही नगरसेवक आहेत तर हे निश्चितच काम करणारे आहेत आणि आपल्याला सगळ्यांना आपल्या भागाचा विकास करणारे आहेत. आणि ह्याच्या मागे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपले मुख्यमंत्री devendrafadnavis आहेत. कारण आत्ता परवाच सभा झाली, त्याच्यात त्यांनी सांगितलं की आपल्याला SANGLIत काय काय आपण करणार आहे. तर I T park झाल्यामुळे आपल्या इथल्या मुलांना सगळ्या रोजगार मिळणार आहे. तसेच आपल्याला नेहमी पुराचा धोका असतो, तर तो पुराचा धोका सुद्धा आता होणार नाहीये. तर अशी बरीचशी कामं आहेत, शासनाच्या योजना आहेत, केंद्रात असेल राज्यात असेल, हे भारतीय जनता पार्टीचं स-, आता सत्ता आहे. त्यामुळे आपल्याला जर या सगळ्यांना निवडून देऊन महानगरपालिकेत पाठवायचं असेल व आपल्या SANGLIचा विकास करायचा असेल तर आपण सगळ्यांनी या चारही उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते.
Bureau report, S B N Marathi, Sangli.